प्रथम संस्थेच्या वतीनं क्रिएटिव्हिटी क्लब शिक्षक समुदाय निर्माण कार्यक्रम पुण्यामध्ये यशस्वीपणे संपन्न झाला. कार्यक्रमामध्ये विविध शाळांमधील शिक्षक, शाळा व्यवस्थापन प्रतिनिधी आणि शिक्षण तज्ज्ञ सहभागी झाले होते. शिक्षणाबाबत चर्चा घडवणं आणि शिक्षकांच्या अनुभवांचे आदान-प्रदान करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा मुख्य हेतू होता. प्रथम संस्थेच्या वतीनं क्रिएटिव्हिटी क्लब शिक्षक समुदाय निर्माण कार्यक्रम पुण्यामध्ये यशस्वीपणे संपन्न झाला आहे. कार्यक्रमामध्ये विविध शाळांमधील शिक्षक, शाळा व्यवस्थापन प्रतिनिधी आणि शिक्षण तज्ज्ञ सहभागी झाले होते. या उपक्रमाचा उद्देश शिक्षकांचे योगदान साजरे करणे आणि त्यांना एकत्र आणून सृजनशील शिक्षणाबाबत चर्चा घडवणं आणि त्यांच्या अनुभवांचे आदान-प्रदान करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा होता. क्रिएटिव्हिटी क्लब हा प्रथम संस्थेचा शालेय विद्यार्थ्यांसाठी उपक्रम असून तो संपूर्ण भारतामधील 13,000हून अधिक गावे, वस्त्या आणि 2000 शाळांमध्ये कार्यरत आहे. प्रथमच्या क्रिएटिव्हिटी क्लब उपक्रमामध्ये शिक्षकांच्या योगदानाची दखल घेत त्यांचे अनुभव आणि यशोगाथा सामायिक करण्यासाठी एक विशेष पॅनल चर्चा आयोजित करण्यात आली. यामध्ये शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर दत्तात्रय तापकीर तसेच प्राचार्य वैशाली बच्चाव, मुख्याध्यापक दराडे, एकता दीक्षित, अनुभवी शिक्षिका सारिका भोसले, भाग्यश्री मोरे यांनी सहभाग घेतला होता. सहभागी शिक्षकांनी या उपक्रमामुळे त्यांच्या अध्यापन पद्धतीमध्ये सकारात्मक बदल कसा झाला याबाबत आपले अनुभव देखील सांगितलेत. प्रथम संस्थेच्या क्रिएटिव्हिटी क्लब उपक्रमानं आजपर्यंत लाखो विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना प्रेरित केलं आहे. भविष्यात अधिकाधिक शाळा आणि शिक्षकांना या उपक्रमामध्ये सहभागी करून सृजनशील शिक्षणाला नवी दिशा देण्याचा मानस आहे.
सुवर्ण खेडेकर. मी प्रथममध्ये गेल्या 25 वर्षापासून काम करते आणि सध्या मी क्रिएटिव्हिटी क्लबच्या पार्टनरशिप आणि ऑपरेशन्स या विभागासाठी मी काम करत आहे. तर आम्ही जे क्रिएटिव्हिटी क्लब इकडे रन करतोय, तर आमचा जो उद्देश आहे की प्रत्येक मुला, म्हणजे आता जर आपण बघितलं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये सर्जनशीलतेवरती खूप भर दिलेला आहे की मुलांची क्रिएटिव्हिटी वाढली पाहिजे, जेणेकरून चांगलं फ्युचर मुलांना मिळेल आणि जे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हे स्किल मुख्यतः मुलांमध्ये यायला पाहिजे की जेणेकरून पुढे जाऊन चांगली पिढी घडू शकेल. तर हेच जर आपण अगदी सुरुवातीपासून केलं तर त्याचा इफेक्ट मुलांवरती पडू शकतो आणि पुढे जाऊन ते सर्वही होऊ शकतात, म्हणजे जगामध्ये ते वावरू शकतात व्यवस्थितपणे. म्हणून आम्ही ही सुरुवात केलेली आहे. कम्युनिटी आणि स्कूल या दोन्ही ठिकाणी आम्ही आमचं काम करतोय. आज जे पुण्यामध्ये हा आमचा इव्हेंट आम्ही घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण गेल्या 2 वर्षापासून जवळजवळ 225 शाळांबरोबर आपण हा कार्यक्रम करतोय आणि याच्यामध्ये ज्या अगदी उत्तमरित्या ज्या सहभागी झालेल्या शाळा आहेत, अशा 45 शाळांना आम्ही आज या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे. त्यांच्याबरोबर आम्ही वेगवेगळे सेशन्स तर घेतो, ते शिवाय आम्हाला आणखीन अपेक्षित असं आहे की जसं आम्ही एक कॉन्टेंट डेव्हलप करतोय तसा त्यांचा सुद्धा सहभाग कॉन्टेंटसाठी असावा, की त्यांना काय वाटतं की आणखीन क्रिएटिव्हिटी मुलांमध्ये वाढण्यासाठी कोणत्या प्रकारची ॲक्टिव्हिटी मुलांना आणखीन दिल्या पाहिजेत, तो एक आमचा मुख्य उद्देश असणार आहे. आणि शिवाय ॲप्रिसिएशन तर ऑफकोर्स आहेच आहे. तर मला असं म्हणायचं आहे की समाजाला की आणखीन जास्त लोकांनी याच्यामध्ये यावं, म्हणजे आम्ही हे ओपन ठेवलेलं आहे की कोणीही यावं आणि आम्ही त्यांना हेल्प करू, सपोर्ट करू कॉन्टेंटसाठी. तर जास्तीत जास्त संस्थांनी, ज्या संस्था या एज्युकेशन सेक्टर्समध्ये काम करतात, त्यांनीही यावं, अप्रोच करावा आणि ह्या क्रिएटिव्हिटीसाठी आपण मुलांना त्यांची क्रिएटिव्हिटी वाढावी याच्यासाठी आपण नक्कीच मदत करू शकतो, एकत्रितपणे येऊ शकतो.
माझं नाव करण हेमराज झारकर आणि मी प्रथमशी 2012पासून जोडलेलो आहे आणि आता सध्या प्रथम क्रिएटिव्हिटी क्लबचं जे काम चालतं आहे भारतभरामध्ये, त्याच्या ऑपरेशन्सला मी सपोर्ट करतो. सो प्रथम क्रिएटिव्हिटी क्लबचा हा जो कार्यक्रम आहे, हा 2022पासून आम्ही सुरुवात केलेली आहे. जवळपास 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि यामध्ये आपण मुख्यत्वे मुलांना जे वेगवेगळे एक्सपोजर आहे, वेगवेगळ्या गोष्टींचे एक्सपोजर आणि त्यांना वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीजशी कनेक्ट करणं हा एक उद्देश आहे या कार्यक्रमामार्फतचा. आणि दुसरा एक आहे की या प्रथम क्रिएटिव्हिटी क्लबच्या मार्फत आपण मुलांमध्ये 21st century skill ज्या म्हणतो, जसं क्रिएटिव्हिटी आहे, कोलॅबरेशन आहे, कम्युनिकेशन आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग आहे, या मुख्यत्वे चार स्किल म्हणतो ज्या मुलांना डेव्हलप होण्यास आपण मदत करतोय किंवा त्यांना या स्किल्स वाढवाव्यात त्यासाठी हा प्रोग्राम आपण राबवतोय. आणि पुण्यामध्ये आपण मागच्या वर्षीपासनं जे इथले प्रायव्हेट प्राथमिक स्कूल्स आहेत त्याच्यामध्ये आपण काम करत आहोत आणि त्या शाळांनी आपल्या क्लबमध्ये प्रतिभाग घेतलेला आहे आणि वेगवेगळ्या गतिविधीज आपण मुलांना देत असतो वेगवेगळ्या थीमच्या, त्यावरती मुलं गटांमध्ये काम करतात आणि वेगवेगळ्या प्रोजेक्ट्स बनवून ते सबमिट करत असतात. आणि जी मुलं त्यामध्ये सिलेक्ट होतात, ज्यांनी चांगली गतिविधी केलेले आहे, प्रोजेक्ट केलेले आहेत, त्यांना आपण नंतर एक दिवसांचा वर्कशॉप ज्याला मेळावा म्हणतो आणि नंतर तिथनं जे मुलं इंटरेस्टेड आहेत, ज्यांनी चांगलं प्रोजेक्ट्स केलेले आहे, तिथे पण त्यांनी ॲक्टिव्हली पार्टिसिपेट केलं, अशांना आपण 2 ते 3 दिवसांचं रेसिडेन्शियल जे कॅम्प आपण करत असतो त्यामध्ये त्यांना अपॉर्च्युनिटी देतो तिथे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.